श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे मासिक पाळी दरम्यान आपण देवपूजा करू शकतो का, मंदिरात जाऊ शकतो का, त्याचबरोबर मासिक पाळी झाल्यानंतर आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, म्हणजे चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी आपण केस धुतल्यानंतर सुद्धा आपल्याला काही काळजी घ्यायची आहे, कोणते कोणते नियम पाळायचे आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ज्यामुळे आपलं घर जे आहे ते पूर्णतः स्वच्छ होईल, शुद्ध होईल. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर मासिक पाळी आल्यानंतर बऱ्याच जणींचं असं होतं की चौथा दिवस जो आहे तो गुरुवारी येतो किंवा चौथा दिवस जो आहे तो एकादशीच्या दिवशी येतो, अमावस्येच्या दिवशी येतो आणि अशा वेळी आपल्याला केस धुवावे लागतात. तर केस धुण्यासाठी सुद्धा काही नियम आहेत, परंतु मग आपला मासिक धर्म संपत असेल आणि आपल्याला केस धुण्याची वेळ आलीच गुरुवारच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी, तर आपण काय करू शकतो ही सर्व माहितीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. महत्त्वाचा वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर सर्वात पहिला प्रश्न येतो तो म्हणजे मासिक पाळी दरम्यान आपण देवपूजा करू शकतो का? आता बघा, मासिक पाळी हा काय आत्ताचा विषय नाही आहे, म्हणजे अगदी पूर्वापार काळापासून या ज्या गोष्टी आहेत त्या चालत आलेल्या आहेत. म्हणजे आपल्या पिढीला जेवढं माहीत आहे की पहिल्या काळामध्ये भरपूर घरांमध्ये स्त्रियांना वेगळं बसवलं जायचं, त्यांच्या हातचं जेवण केलं नाही जायचं किंवा त्यांना जेवण बनवू दिलं नाही जायचं किंवा पाण्यातली जी कामं आहेत तर ती केल ती करता येत नसायची आणि बाकी मग सुकलेली म्हणजे जसं की दळण वगैरे आहे तर अशी कामं त्या स्त्रिया करू शकत होत्या किंवा शेतातल्या काही कामांपासून त्यांना आराम दिला जायचा, घरातल्याही काही कामांपासून त्यांना आराम दिला जायचा. तर हे खरं तर मासिक पाळी दरम्यान स्त्रीला होणाऱ्या त्रासातून मुक्तता मिळण्यासाठी किंवा थोडासा आराम मिळण्यासाठी या ज्या गोष्टी होत्या त्या केल्या जात होत्या. आता महिन्याचे सव्वीस दिवस जे आहेत ते कंटिन्युअसली काम केल्यानंतर, कारण स्त्रियांना जास्त कामं राहतात, आपल्या सर्वांना माहीत आहे, सध्याच्या काळामध्ये सुद्धा ही सिच्युएशन आहे, परंतु सध्याच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या बदलल्या आहेत. आता मासिक पाळी दरम्यान आपण पहिल्यापासूनच जसं आपले आई-वडील, आजी वगैरे सांगतात तसं आपण पाळतो की आपण मंदिरात जायचं नाही, तर तो नियम आपण पाळतो किंवा मासिक पाळी दरम्यान पूजा करायची नाही हा सुद्धा नियम आपण पाळतो. याहूनही उलट काही स्त्रिया ज्या आहेत त्या हे पाळत नाही, परंतु मासिक पाळी दरम्यान हा नियम पाळणं गरजेचं का आहे तर बघा, मासिक पाळी दरम्यान आपलं मनसुद्धा स्थिर नसतं. बऱ्याच जणींना खूप सारे त्रास होत असतात, पोट दुखणं पोट दुखणं असेल, कंबरदुखी असेल आणि इतरही बरेच त्रास असतात. तर या काळामध्ये आपलं स्वतःचं मन देवपूजा करण्यामध्ये लागत नाही. आता देवपूजा करणं म्हणजे काय की तुम्ही जर एखादी सेवा करत आहात आणि त्या सेवेमध्ये जर तुमचं मन लागलं तरच ती देवतेपर्यंत जात असते. तर मग अशी सेवा उपयोगाची काय की जिच्यामध्ये आपलं मन स्थिर नसेल, आपण वेगळ्या विचारांमध्ये असू किंवा मग आपलं काहीतरी दुखतंय, आपलं लक्ष तिकडे असेल आणि मग अशा वेळी आपण सेवा करत असू तर त्यालासुद्धा अर्थ नाही आहे. आणि त्याचबरोबर जसं आपल्या रूढी परंपरानुसार चालत आलेलं आहे तर मासिक पाळी दरम्यान पूजा केली जात नाही, तर मग या गोष्टी आपण पाळतोच. मासिक पाळीच्या दरम्यान काय होतं, महिलांच्या शरीरातील विविध हार्मोनल बदल होतात, त्याच्यामुळे खूप थकवा येतो, वेदना होतात आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला बसून मंत्र वगैरे किंवा कुठली साधना असेल, कुठला विधी असेल तर ते करणंसुद्धा शक्य नसतं. मग या कारणामुळे खरं तर ही पूजा करणं जे आहे ते वर्ज्य मानलं जातं. बाकी असं काही कारण नाही आहे की आपण देवपूजा करू शकत नाही, पण एक आपली हे असते की पहिल्यापासून आपण ज्या गोष्टी करत आलेलो आहोत तर त्या आपण पुढेसुद्धा घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर बघा, पिरियड्सच्या काळामध्ये आपल्या म्हणजे जे रक्तस्राव होतो त्याचासुद्धा थोडासा वास येत असतो आणि असं सुद्धा सांगितलं जातं की हा वास देवतेपर्यंत जाऊ नये आणि त्यांना अशुद्धता वाटू नये म्हणून सुद्धा एक पूजा जी आहे ती करून दिली जात नाही. पहिल्या काळामध्ये खूप वेगळं होतं. पहिल्या काळामध्ये स्त्रिया स्त्रियांना अगदी स्वयंपाक बनवून दिला जात नसायचा किंवा मग अगदी बेड दुसरा दिला जायचा, एखाद्या अंधाऱ्या खोलीमध्ये ठेवलं जायचं किंवा अगदीच बाजूला जेवणसुद्धा वेगळं द्याय दिलं जायचं. तर त्यावेळी जास्त सुविधा नव्हत्या. आता आपल्याकडे कसं पॅड्स वगैरे असतील तर या सुविधा झालेल्या आहेत. पहिल्या काळामध्ये अगदी कपडा वगैरे वापरायला लागायचा, त्याच्यामुळे महिलांचे कपडे खराब व्हायचे, बाकी त्यांनी जे कपडे घेतलेले असतील अंथरूण पांघरून ते सुद्धा खराब व्हायचे आणि या कारणामुळे खरं तर त्यांना वेगळं ठेवलं जायचं. पण हल्लीच्या काळामध्ये असं कुणी करू नका किंवा करू नये, कारण आता सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बदललेल्या आहेत, आपल्याला तेवढ्या सुविधासुद्धा उपलब्ध आहेत. पण आपण देवपूजेपासून फक्त लांब राहायचं आहे याचा अर्थ असा नाही की आपली देवाची देवांबद्दल जी श्रद्धा आहे ती आपली या काळामध्ये कमी होत असते, अजिबात नाही. आपण त्या काळामध्ये नामस्मरण करू शकतो आणि नामस्मरणा इतकी पॉवरफुल सेवा जी आहे ती कोणतीच नाही. त्याच्यामुळे आपण या काळामध्ये सुद्धा देव देवांपासून दूर राहू शकत नाही, सेवा ही नक्की करू शकतो. आणि त्याचबरोबर बघा, मासिक पाळीनंतर आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत, आता काही स्त्रिया ज्या आहेत त्या खूप जास्त प्रमाणामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पाळतात. आपलं काही जणी ज्या आहेत त्या नॉर्मल नॉर्मल असं आणि तसं असं दोन्ही प्रकारे पाळत असतात, पण शक्यतो कुणी देवपूजा वगैरे करत नाही. तर या काळामध्ये आपण आपले घरातले जे पुरुष असतात त्यांच्याकडून देवपूजा वगैरे करून घेऊ शकतो. त्याचबरोबर बघा, मासिक पाळीचा जेव्हा आपला चौथा दिवस येतो, आता ज्याच्या त्याच्या याच्यानुसार काही जणी तिसऱ्या दिवशी केस धुतात, काही जणी चौथ्या दिवशी धुतात.
चौथ्या आणि पाचव्या या दोनही तिथींना, म्हणजे चौथ्या आणि पाचव्या या दोनही दिवशी केस धुतले जातात किंवा तिसऱ्या आणि चौथ्या, असं जिच्या तिच्या शरीरावरती आहे आता हे. तर मग जेव्हा तुम्ही केस धुता तर त्याच्यानंतर आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे? तर केस धुतल्यानंतर बघा आपल्याला सर्व गोष्टी ज्या आहेत, जेव्हा मासिक धर्म येतो आणि आपलं जे साठलेलं रक्त असतं ते निघून जातं कुठेतरी, तेव्हा आपल्याला थोडंसं फ्रेश वाटायला लागतं. कारण हे चार पाच दिवस जे असतात तर ते आपल्याला खूप थकवा जाणवत असतो आणि मग जेव्हा आपल्याला फ्रेश वाटायला लागतं तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ते सुद्धा तितकंच फ्रेश असावं. मग यावेळी काय करायचं आहे आपल्याला, आपण जे अंथरूण पांघरून जे काही कपडे घेतलेले असतात किंवा आपण बेडवर झोपतो तर बेडशीट्स वगैरे असतील तर हे हे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. कारण तसंही म्हणजे आपण असं पहिल्यापासून का चालत आलेल्या गोष्टीनुसार बघायला गेलं किंवा वैज्ञानिकदृष्ट्या बघायला गेलं तर आपण जे अंथरलेले पांग पांघरून घेतलेले जे कपडे असतात तर त्यांना जीवजंतू किंवा मग ज्या काही गोष्टी असतात तर त्यांचा थोडासा जो प्रभाव आहे तर तो त्यांच्यामध्ये सुद्धा असतो. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, आपले जे कपडे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही डेटॉल वगैरे त्याच्यासाठी वापरू शकता किंवा नॉर्मल मशीनमधून सुद्धा काढू शकता किंवा मग आपल्या हाताने आपण साधं पाणी साबण लावून सुद्धा धुवू शकता. त्याच्यासाठी काही अशी विशेष काही वेगळी गोष्ट करायची आहे असं नाही. परंतु त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र जे आहे त्याने आपल्या घरामध्ये शुद्धता होत असते आणि आपला जेव्हा चौथा पाचवा दिवस होतो तर त्याच्यानंतर गोमूत्र शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मग आपल्या देवपूजेला दररोजच्या प्रमाणे आपल्याला सुरुवात करायची आहे. आता जर काही घरांमध्ये पुरुष जे आहेत ते देवपूजा करतात, परंतु काही घरांमध्ये फक्त स्त्रियाच देवपूजा करतात. मग हे जे चार पाच दिवस असतात तर त्या दिवसांमध्ये देवासमोर फक्त दिवा लागतो. मग देवांना आंघोळ घालणं असेल, देवांना फुलं ठेवणं असेल, देवांना गंध लावणं असेल, नैवेद्य ठेवणं असेल, या सर्व गोष्टी ज्या असतात त्या बंद असतात. तर मग त्याच्यामुळे आपण देवांची सुद्धा स्वच्छता करून घ्यायची. जेव्हा आपले मासिक धर्माचे दिवस संपतील त्याच्यानंतर तिथली जागासुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि मग आपली देवपूजा जी आहे ती पहिल्याप्रमाणे आपल्याला सुरू करायची आहे. त्याच्यानंतर बऱ्याच जणींचा असा प्रश्न असतो की मासिक धर्म झाल्यानंतर बघा आपल्याला केस धुण्यासाठी सुद्धा नियम सांगितले गेलेले आहेत. गुरुवारच्या दिवशी केस धुवू नये, शनिवारच्या दिवशी केस धुवू नये, एकादशीला, अमावस्येला, पौर्णिमेला केस धुवू नये असं आपल्याला सांगितलं जातं. पण होतं काय की आपल्याला जर एवढे नियम पाळायचे किंवा एवढे दिवस पाळायचे म्हटल्यानंतर आपले मासिक धर्म असेल चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी या दोनही तिथींना जर आपण केस धुत असाल आपण, कारण दोनदा तरी शुद्ध झाल्याशिवाय आपण देवाजवळ जाण्याची हिंमत करत नाही. आणि मग अशाच दिवशी जर एकादशी आली, गुरुवार आला, अमावस्या आली तर मग आपण काय करणार? तर मग अशा वेळी तुम्हाला जर केस धुण्याची वेळ आलीच तर तुम्ही पाणी जे असतं त्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि त्या पाण्याने तुम्ही केस धुवू शकता. याच्यामुळे आपल्याला कोणतेही दोष जे आहेत ते लागत नाही.
तर दुधामध्ये दु पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकून आपल्याला स्नान करायचं आहे, केस धुवायचे आहेत. त्याचबरोबर आता मंदिरात जावं की नाही जावं? तर बघा, मंदिर हे सुद्धा एक अत्यंत पवित्र अशी जागा असते, तिथे देवतांचं स्थान असतं आणि अशा ठिकाणी जर जायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी तर नियम पाळावेच लागतात. जसं आपण आपल्या देवघरासाठी पाळत असतो किंवा आपल्या घरामध्ये जसे पाळत असतो, तर त्याच पद्धतीने आपण आपले चार पाच दिवस होईपर्यंत मंदिरामध्ये नाही जावं. त्याचबरोबर बऱ्याच जणींचा असा सुद्धा प्रश्न असतो की आमचं व्रत चालू असतानाच आम्हाला मासिक धर्म आला तर, समजा तुम्ही गुरुवारचं एखादं व्रत करत आहात, त्याच्यामध्ये तुमची पूजा वगैरे झालेली आहे आणि काही सेवा पण झालेली आहे, पण मध्येच जर मासिक धर्म आला तर काय करावं? अशा वेळी आपण काय करू शकतो की आपली काही सेवा राहिलेली असेल तर ती दुसऱ्यांकडून करून घेऊ शकतो आणि उपवास असेल तर तो उपवास तुम्हाला मात्र पूर्ण दिवसभर आपल्या स्वतःलाच करायचा आहे. बाकीची मग तुम्ही देवाजवळ जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे बाकीची सेवा जी आहे ती इतरांकडून आपण करून घेऊ शकतो. कारण जरी आपल्याला पिरियड्सच्या काळामध्ये देवावरील म्हणजे देवांची सेवा नाही करता आली तरीसुद्धा देवांवरील श्रद्धा आपली कमी होत नाही आणि देवांसाठी सग सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे मनाची शुद्धता. अगदी असंही करू नका की एखाद्या स्त्रीला मासिक धर्म आहे मग तिला हातच लावायचा नाही, किंवा मग तू तू मला हात लावला किंवा तू माझ्याजवळ आली मग आता मी देवपूजा कशी करू, किंवा मग लगेच एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तिला जर ती जर आपल्याला खेटली तर लगेच आपण जाऊन आंघोळ करायची आणि मग देवपूजा करायची. असंही करू नका की अगदी एखाद्या म्हणजे जसं की मासिक धर्म ही नॅचरल प्रक्रिया आहे, तर एखाद्या स्त्रीला तिच्याबद्दल खूप वाईट वाटून जाईल की हां बाबा मला मासिक धर्म होता तेव्हा असं असं झालं किंवा एखादी स्त्री आपल्याला असं बोलली, तर ह्या नॅचरल प्रक्रिया आहे, त्यांना इतकंही घाबरण्याची गरज नाही की जेवढं पहिल्या काळामध्ये आपण घाबरत होतो, तर असं काही होत नाही. परंतु आपल्या ज्या रूढी परंपरा त्यांच्यानुसार चालत आलेल्या काही गोष्टी ज्या आहेत, काही नियम जे आहेत ते आपण पाळणं महत्त्वाचं आहे. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.